पण मी लक्ष घातलं त्यामुळे ते बाहेर येत. तुम्हाला कळलं नाही, मी लक्ष घातलं नसतं तर त्यांची जागा आत होती.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार बाबाजी काळे यांच्या प्रचारार्थ राजगुरुनगर येथील बाजार समितीच्या मैदानात आयोजित प्रचार सभेला शरद पवार यांनी खेडचे विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांच्यावर जोरदार टीका केली.
याचे आता घातले दुकानात
शरद पवार म्हणाले की विरोधी उमेदवाराला मी जेल जाण्यापासून वाचवले, मी लक्ष घातले नसते तर ते जेलमध्ये असते, असा जोरदार घणाघात आमदार मोहिते यांच्यावर केला.
ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या
या तालुक्यात एकाधिकारशाही, गुंडगिरी आणि दहशतवाद करणाऱ्या व्यक्तीने गद्दारी केली.
शिवसेनेचे नेते, शिवसैनिक आहेत,
चाकण एमआयडीसी आणि या भागातील लहान मोठ्या व्यावसायिकांवर दडपशाही करण्याचं काम केलंय.
काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना
खेड तालुक्यातील जनता यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. तालुक्यातील जनता शिवसेनेचा उमेदवार बाबाजी काळे यांच्या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून निवडून देतील असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला.
अन्य संस्था या सगळ्यांच्या वतीनं निवडणूक लढवणारे आपले उमेदवार बाबाजी काळे, अतुल देशमुख, विजय देवरस,
पवार पुढे म्हणाले की पुणे जिल्ह्यात धरणे बांधून हरित क्रांती आणून साखर कारखाने काढत शेतकऱ्यांचे जीवन उज्ज्वल करताना विविध भागात औद्योगिक क्रांतीतून कारखाने आणत रोजगार मिळवून दिले. असे असताना जसं शिंदेंनी शिवसेना पक्ष फोडला तसा राष्ट्रवादी पक्ष फोडला असला तरी MAHARASHTRA तील स्वाभिमानी जनतेने लोकसभेत करिश्मा दाखवला.
आमचे सहकारी जगन्नाथ शेवाळे, भूषण प्रकाश म्हस्के, देवेंद्र मोहिते पाटील, भगवान लोणंद, सुनील लोणसे, मनीषाताई सुनील मोरे, अशोकराव खांडेभराड, अमोल पवार, संजय गडलक,
या विधानसभा निवडणुकीतून महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आणेन हीच जनता आपला स्वाभिमानी बाणा दाखवून देणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांनी राजगुरुनगर या ठिकाणी व्यक्त केला. यावेळी खेड तालुक्यातून प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. शरद पवार यांनी आपल्या भाषणात नेमकं काय म्हटलंय थोडक्यात जाणून घेऊया.
राजबाळा त्यांनी निवडून द्या. तुम्ही आमच्या शब्दाची किंमत ठेवली आणि यांनी सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याच्या ऐवजी इथं कारखानदारी असेल त्या कारखानदारीत संकट निर्माण करणं आणि तिथून अन्य प्रकारचे व्यवहार करणं हे उद्योग त्यांनी सुरू केलेले होते. आणि हे सगळं करत असताना त्याच्यावर आणखी एका गोष्टीची माहिती मला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला ते सगळं माहिती आहे. आणि ते म्हणजे दहशतवाद, दमदाटी. त्यांच्या मनाच्या सारखी एखादी गोष्ट कोणी करत नाही म्हणलं तर तो व्यापारी असेल, छोटा दुकानदार असेल, छोटा व्यावसायिक असेल, की त्यांनी लगेच दमदाटी द्यायची, तुम्हाला काम करून देणार नाही, अशा प्रकारची गोष्टी घडली. आणि त्यामुळं या सवय भागाच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन उद्योजकांचा आणि बाकीच्या लोकांचा वाईट झाला.
हा परिसर MAHARASHTRA च्या इतिहासामध्ये आणि स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी करणारा असा हा परिसर. राजगुरूंचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात घेतलं जातं. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले, ज्यांनी प्राणाची आहुती दिली, ती देण्याची तयारी ठेवली, अशा स्वातंत्र्य सैनिकाचा नावलौकिक या भागामध्ये त्यांच्या असोसिएशनच्या झाला. या देशाचे काल परवा निवृत्त झालेले सर्व देशाचे न्यायाधीश, सरन्यायाधीश ते या भागातले होते. त्यांचे वडील आम्हा लोकांचे सहकारी होते, तेही सर्व देशाचे प्रमुख न्यायाधीश होते, ते या भागातले होते. आणि त्यामुळे तुमच्या भागाचा नावलौकिक हा देशामध्ये कर्तृत्ववान लोकांचा, उद्योजकांचा, उत्तम शेती करणाऱ्यांचा अशा प्रकारचा होता. हा सर्व लौकिक जो तुमची प्रतिष्ठा वाढवणारा, पुण्याची प्रतिष्ठा वाढवणारा, MAHARASHTRA ची प्रतिष्ठा वाढवणारा, हा पूर्णपणाने उद्ध्वस्त करण्याचं काम कुणी केलं असेल तर या ज्यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी, आम्ही लोकांनी सत्ता दिली त्यांच्याकडून हे काम झालेलं. आणि ते काम दुरुस्त करायचं असेल तर या निवडणुकीत लक्ष द्यावं लागेल. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अनेक कामं करायची असतील तर इथं बदल करण्याची गरज आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक साखर कारखाने उभे झाले. खेड तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं, पण ज्यांच्या हातात आम्ही सत्ता दिली त्यांनी कधी हा विचार नाही केला इथं ऊस आहे पण शेतकऱ्यांच्या मालाला किंमत मिळायला एखादा साखर कारखाना आपण काढा, त्याच्यात त्यांनी प्रयत्न केले. या लोकांनी उद्योग केले, संघर्ष केले, भांडणं केली. काही गोष्टी जास्त मी सांगत नाही, पण मी लक्ष घातलं त्यामुळे ते बाहेर येत. तुम्हाला कळलं नाही, मी लक्ष घातलं नसतं तर त्यांची जागा आत होती. आणि ते सगळं करण्याचे उद्योग या लोकांनी त्या ठिकाणी केलेले होते. आज अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सांगता येतील. दहशतीचं चित्र हे वांदून आज तुमच्या पुढे येत आहे. ते सांगतात तुम्हाला की मी नुसताच आमदार राहणार आहे, मी मंत्री होणार आहे, मला मंत्री कोणतरी करणार आहे.
त्यांचं काय कर्तृत्व आहे, त्यांची भूमिका काय आहे, हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्याला मी मंत्री होणार आहे वगैरे वगैरे त्यांनी किती थापा मारल्या तर त्यात काही तथ्य नाही. त्याच्यामध्ये तुम्ही यत्किंचित विचार करू नका. मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांना एवढी नाही असेल तर ते या सगळ्या संकटात किती वाचले असते हे सांगता येत नाही. एक गोष्ट मात्र त्यांनी खरी सांगितली. त्या आमदार तुमचे काही दिवसापूर्वी बोलले की पवार साहेबांच्याबरोबर मी वाचलो, नाही तर माझ्या आयुष्यामध्ये भाजपने मला तुरुंगात टाकलं असतं. काय वाटेल ते करा, भाजपला मत देऊ नका. आणि जाऊन बसले कोणावर, मदत कोणाची घेतली, कोणाच्या बरोबर ते आता काम करतात. आज माझं स्पष्ट म्हणणं आहे की यांचा विश्वास ठेवण्याच्या संबंधीचं हे व्यक्तिमत्व नाही. या तालुक्याचा विकास करायचा असेल तर इथं बदल केला पाहिजे. या तालुक्याच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर इथं नव्या पिढीचं नवं नेतृत्व हे उभं करण्याच्याबद्दलची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी मला आनंद आहे की MAHARASHTRA मध्ये आम्हा लोकांचे सहकारी आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारने आम्हाला या ठिकाणी बाबाजीचं नाव दिलं आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या या तालुक्याचं नेतृत्व द्यावं या प्रकारची गोष्ट त्यांना होतं. अनेक लोकांनी आमच्याकडे तिकीट मागितलं. अतुल भाईची तिकिटाची मागणी होती, देवेंद्र इथं बसले, त्यांच्याबद्दलच्या लोकांनी शिफारस केली होती. या ठिकाणी आमचे सरकारी शास्त्री बसलेले, त्यांच्याबद्दलचं नाव कोणी काही लोकांनी घेतलं होतं. पूर्वीचे आपले आमदार आज जे हयात नाही आहेत त्यांच्या पत्नीचं नाव घेतलेलं होतं. पण आम्ही चौकशी केली लोकांच्यामध्ये की सगळी नावं चांगली आहेत, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असेल तर बाबाजीच्या नावाचा विचार केला पाहिजे. आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंनी आम्हा लोकांच्या समोर या नावाची सूचना केली. आम्ही सगळे एकत्र बसलो आणि हा स्वच्छ विचार केला की या तालुक्याला योग्य दिशा द्यायची असेल, या तालुक्याचं उद्योगधंदे व्यवस्थित चालू द्यायचे असतील, इथली शेती संपन्न करायची असेल, इथली गुंडगिरी थांबवायची असेल तर आपण सगळे एकत्र आलो पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये बाबाजीला मोठ्या मताने विजयी केलं पाहिजे, हा त्याची गरज आहे. त्यांची.
ही फुल मशाल आहे, तुम्ही मशाल हातामध्ये घ्या. माझी खात्री आहे की हा मशाल सर्व तालुक्याला, जिल्ह्याला आणि राज्याला प्रकाश देईल आणि लोकांना उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कशी पावलं टाकण्याची आवश्यकता आहे याबद्दलचं मार्गदर्शन करतील. आणि त्यासाठीच ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आज या ठिकाणी हजारोंच्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की जवळपास जेवढे पुरुष आहेत तेवढे आमच्या भगिनी या ठिकाणी होत्या आणि भगिनींसुद्धा या कामात लक्ष घातलेले आहे. याचा अर्थ एक गोष्ट पक्की आहे की लोकांचं मत, या तालुक्याचं मत हे वेगळं मत आहे. या तालुक्याच्या मताप्रमाणे तुम्हाला इथं परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन मशाल हातामध्ये घेऊन उद्याच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहा, मतदान करा, मशालीवरचं बटन दाबा आणि पुणे जिल्ह्यामध्ये एकाच तालुक्यामध्ये चुकीचं राजकारण चालले ते स्वच्छ करण्याच्या कामात आम्हा सगळ्यांना साथ करा, हीच विनंती करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे राजगुरुनगर येथील शरद पवार यांच्या सभेत म्हणाले की ज्या आमदार मोहिते यांना पवार साहेबांनी मोठे केले, पाच वेळा संधी दिले, त्यांनी शरद पवार यांची सभा होऊ नये म्हणून वेगवेगळे प्रयत्न केले. खेडची जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी ज्यांनी माघार घेतली त्यांचा अवमान होऊ देणार नाही. औद्योगिक क्षेत्रात स्थानिकांना नोकऱ्या, रोजगार, महिलांना स्वयंरोजगार, पर्यटनासह वारकरी भवन तीनही शहराच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं बाबाजी काळे यावेळी म्हणाले.
कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी सज्ज असलेली खेड तालुक्यातील मायबाप जनता. साहेब, आज तुम्ही या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये आलात. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा निर्णय खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही या ठिकाणी व्यासपीठावर पाऊल लागले त्याच वेळेस झाला. साहेब, तुम्ही ज्यांना मोठं केलं साहेब, ज्यांना पाच पाच वेळा उमेदवारी दिली ती.
राजगुरुनगर येथील शरद पवार यांच्या जाहीर सभेत स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांनी उपस्थित राहून आपण महाविकास आघाडीच्या सोबत असल्याचे स्पष्ट संकेत दिले. उपस्थितांनी मनीषा गोरे यांच्या उपस्थितीचे जोरदार स्वागत केले.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांची सभा पाईट तालुका खेड आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी बोलताना म्हणाले की महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणतात की मी वारकरी आहे. वारकरी कधीही कुणाची उधारी ठेवत नसतो. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांच्याबद्दल अपशब्द बोलणारे लोक मुद्दामहून मातोश्रीवरून खेड तालुक्यात पाठवले जातात.
कोरोना काळात उद्धव ठाकरे घरात बसले होते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्रालयात बसून राज्यातील जनतेला संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार आहे, याची धास्ती महाविकास आघाडी सरकारने घेतली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार वारकरी असल्याचे सांगतात आणि अण्णांवर टीका करतात. त्यांनी हरिपाठ म्हणायला सांगतात. आधी स्वतःकडे पहा, वारकऱ्यांचा एक तरी गुण आपल्याकडे आहे का? संत ज्ञानेश्वर महाराज यांच्याबद्दल अपशब्द बोलणारे प्रवक्ते तालुक्यात प्रचाराला आणता वारकरी संप्रदायातील कीर्तनकारांनी वारकऱ्यांनी शपथ घेतली आहे की ही बाई ज्या पक्षात आहे त्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. मला कोल्हे म्हणू नका, मी संभाजी महाराजांसारखा दिसत नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पक्षात प्रवेश दिला, तिकीट दिले, निवडून आणले, तरी देखील ते अजित पवार यांना सोडून गेले, अशी टीका मिटकरी यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांच्यावर केली. आमदार दिलीप मोहिते पाटील बोलताना म्हणाले की महाविकास आघाडीच्या उमेदवाराने एकाच कामाची दोन वेळा बिले काढली. विरोधकांवर जोरदार टीका करत खरपूस समाचार आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांचा घेतला. खेड तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विजय डोळस यांनी राजगुरुनगर येथील शरद पवारांच्या सभेत खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्यावर सडकून टीका केली. अतुल देशमुख यांनीही आपल्या तमाम समर्थक कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सोबत येण्याचे आवाहन केले. काय म्हणाले डोळस व देशमुख पाहूयात.
तालुक्यामध्ये चाललेली गुंडशाही, दडपशाही ही संपवण्यासाठी आज बाबाजी काळेंच्या माध्यमातून एक नवा चेहरा या तालुक्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे. चार तारखेच्या अगोदरच्या घडामोडी आपण सर्वांनी पाहिलेल्या आहे. माझे जीवा भावाचे मित्र अतुल भाऊ देशमुख गेले पाच वर्षापासून या विधानसभेची तयारी करत होते. सुधीर भाऊ मुंगसे देखील असतील, अमोलदादा पवार असतील, परंतु या तालुक्याचं एक पूर्वीपासून एक स्वप्न होतं की एकास एक लढत झाली पाहिजे आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या मनातील स्वप्न पूर्ण करण्याकरता माझ्या सर्व मित्रांनी बाबाजी काळे यांना एक मुखाने आणि एक दिलाने पाठिंबा दिला. सर्व शिवसैनिक एकत्र आले, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी एकत्र आले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते एकत्र आले आणि बाबाजी काळेचा जय जयकार करण्याकरता आणि या तालुक्यातील दहशत संपवण्यासाठी आज तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. एकदा होऊन जाऊ द्या खऱ्याच्या खरं आणि खोट्याचं खोटं. या तालुक्याला देखील कळलं पाहिजे की एक दिलाने आणि एक मुखाने काय असते आणि आघाडी आणि का महाविकास आघाडी काय असतील. आज महायुतीला गाड्याचे जर का असेल मागच्या आमदारांनी आपल्याला सांगितलं, विद्यमान आमदारांनी, की मला शेवटची संधी द्या, परंतु तुम्हाला आम्हा मायबाप जनतेच्या विश्वासाने मी तुम्हाला एकदा सांगतोय की तुम्ही एक संधी आम्हाला आमच्या बाबाजी काळेला द्या, आमच्या महाविकास आघाडीला द्या. पंधरा वर्षे विरोधकांचं तोंड बंद केल्याशिवाय बाबाजी काळे गप्प बसणार नाही.
तो निधी तुम्हाला दिसतोय का? माझा प्रश्न आहे, तुमच्या गावची शाळा आहे तशी आहे का? तुमच्या गावातली शाळा बदलली का? तुम्ही ज्या रस्त्याने आले ते रस्त्याचे खड्डे बदललेत का? तुमच्या गावातले जे आव असून पडलेले प्रश्न होते ते आहे तसेच आहेत. मग हे चार हजार दोनशे पन्नास कोटी गेले कुठे?
हिंदू स्वाभिमान भव्य जाहीर मेळावा खेड तालुक्यात आयोजित करण्यात आला आहे. यावेळी हैदराबाद येथील माधवी लताजी या कट्टर हिंदुत्ववादी महिला नेत्या व विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय प्रवक्ते शंकर गायकर उपस्थित राहणार आहेत. चंद्रमा गार्डन मंगल कार्यालय, वाडा रोड, राजगुरुनगर येथे गुरुवार चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती प्रबोधन मंच खेड तालुका व विश्व हिंदू परिषद बजरंग दल खेड तालुका यांच्याकडून देण्यात आली आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासह इतर राज्यभरातील विधानसभा मतदारसंघातील निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी मतदारांना आपल्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांना मतदान करण्यासाठी राजगुरुनगर येथे दोन दिवसीय निवडणूक प्रशिक्षण कार्यशाळेतील उपस्थित कर्मचाऱ्यांसाठी मतपत्रिकेवर पोस्टल मतदान केंद्रात व्यवस्था करण्यात आली होती. या मतदान केंद्रात अधिकारी आणि कर्मचारी मिळून दोनशे एक मतदारांनी मतदान केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अनिल दौंडे यांनी दिली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची द्वितीय खर्च तपासणी पूर्ण. भारत निर्वाचन आयोगाच्या सूचनेनुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदार विधानसंघातील सर्व उमेदवारांच्या निवडणूक विषयाच्या द्वितीय खर्चाची तपासणी खर्च निरीक्षक व्यंकटेश बाबू I R S यांच्या मार्गदर्शनाखाली राजगुरुनगर तहसीलदार कार्यालयांमध्ये तेरा नोव्हेंबर रोजी करण्यात आली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या खर्चावर लक्ष ठेवण्याकरिता विविध पथके तयार करण्यात आली असून त्यानुसार उमेदवारांचा खर्च प्रमाणित करण्यात आला. यावेळी उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी त्यांच्याकडील दैनंदिन हिशोबांची नोंदवही व अभिलेखांसह उपस्थित होते. सर्व उमेदवारांचा खर्च आयोगाच्या खर्च तपासणी अहवालानुसार योग्य असून कोणतीही तफावत आढळली नाही. सदर खर्चाची माहिती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आली आहे. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने खेड तालुक्यातील शंभरी पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या घरी जाऊन सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.